नमस्कार शेतकरी मित्रांनो मी रुपाली विजय सूर्यवंशी होय आम्ही स्मार्ट शेतकरी व्ही एस या आमच्या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करते शेतकरी मित्रांनो आज आपण ऊसामध्ये सिलिकॉनचे फायदे कोणते आहेत हे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत शेतकरी मित्रांनो सिलिकॉन हे पिकाच्या जोमदार वाढीसाठी उपयुक्त आहे सिलिकॉन सिलिका जेल किंवा सिलिक्स ऍसिडच्या स्वरूपात वनस्पतीच्या पाण्याच्या उंतीमध्ये साठा होतो परिणामी पानांवर जाड थर तयार होतो या थरामुळे पिकांची वाढ झपाट्याने होण्यास मदत होते पीक सरळ वाढते जमिनीवर पडण्याचे प्रमाण कमी होते पिकाची प्रतिकारशक्ती वाढते पानांमधून वाष्पीभवणाची टक्केवारी कमी होते पानाचा ताण सहन करण्याची पिकाची क्षमता वाढते सिलिकॉन हे नायट्रोजन पुरवठा स्थिर ठेवण्यास मदत करते पानांमध्ये विद्राव्य सिलिकॉनची टक्केवारी 0.7% पेक्षा जास्त असल्यास मॅग्नेश सारखे धातू एकाच ठिकाणी राहत नाहीत आणि सर्वत्र पसरतात Pra sunt sociana che prekriva picanci un uncii, कांड्यांची जाडी कांड्यांची संख्या वाढते सिलिकॉनमुळे जमिनीतील स्फुरद स्थिरीकरणाची प्रक्रिया कमी होते स्फुरद पिकांद्वारे चांगले सोसले जाते पिकांमधील स्फुरदाचे प्रमाण नियंत्रित राहते जास्त नायट्रोजनचे प्रतिकूल परिणाम टाळले जातात सिलिकॉन नायट्रोजन टक्केवारी राखण्यास मदत करते सिलिकॉन वनस्पतींना जैविक अजैविक तणावापासून प्रतिबंध करते मोठ्या सिलिकॉन वनस्पतींना पानांच्या ताणापासून प्रतिबंध करते आणि कीड रोगांचा प्रादुर्भावास प्रतिबंध करते अशा पद्धतीने ऊस पिकासाठी सिलिकॉन हे महत्त्वाचे आहे तरी शेतकरी मित्रांनो आपल्या ऊस पिकामध्ये सिलिकॉनचा वापर योग्य वेळी करावा आणि आपल्या ऊसाचे उत्पन्न वाढवावे पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत नवीन माहितीसह अशीच नवीन माहिती घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा तोपर्यंत धन्यवाद